नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी घराकडे बघत असते. आता या घरामध्ये कसा संसार करायचा, कसं ऍडजस्ट व्हायचं या विचारात ती असते आणि तिच्याकडे अंजली येते. अंजली म्हणते, ईश्वरी मला माहिती हे तुझ्यासाठी सोपं नाहीये. एका दिवसात इतकं सगळं घडलंय की तुझ्या मनात गोंधळ असणार, पण ते साहजिक आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की जे काही घडलंय ते मागे सोडून आता पुढे जायला हवं. मी ताई म्हणून तुला एक सल्ला देते, आता इथून पुढे तू सगळ्यांना छान प्रेमाने बांधून ठेव. मला माहितीये तुला हे सगळं काही जमेल. हे घर, इथली माणसं सगळं काही छान सांभाळ. मला माहिती आजी मामी जराशा नाराज आहेत तुझ्यावरती, पण हे फार काळ टिकणार नाही, बदलेल हळूहळू. तुला जरा त्यांचा स्वभाव समजून घ्यावा लागेल. मान्य आहे थोडी मोठी जबाबदारी आहे, पण तुला हे सगळं काही जमेल. या सगळ्यांचं टेन्शन करून घेऊ नको, पण या सगळ्यामध्ये स्वतःला एकटी समजू नकोस. मी तुझी ताई आहे असं समज मला, आणि मी तुझ्या पाठीशी कायम असेल. ईश्वरी म्हणते, अंजली ताई हे असं सगळं घडणार आहे तुम्हाला माहिती होतं का? अंजली म्हणते, नाही ग, मला काहीच माहिती नव्हतं. तुम्ही जेव्हा आलात तेव्हा आमचे चेहरे पाहिलेच ना तू. जे झालं ते आमच्यासाठी पण एकदम धक्कादायकच होतं. पण जाऊ दे आता, चल तुझ्या खोलीत चल आता. अगं चिंटूची खोली आता ती तुझीच खोली. अंजली ईश्वरीला अर्णवच्या रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे अर्णवची रूम सजवलेली असते. अविनाश ती रूम बघतो. अविनाश म्हणतो, ही रूम जरा जास्तच सजवली आहे यांनी. आता अर्णव चिडणार. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव ती सजवलेली रूम बघतो आणि म्हणतो, मामा हे सगळं काय आहे? अविनाश म्हणतो, रिलॅक्स रिलॅक्स हो जरा. अरे आकाश आणि अंजलीची इच्छा होती म्हणून हे सगळं काही केलं. पण अर्णव आता सगळं काही सोड, आता तुझं ईश्वरीशी लग्न झालंय, त्यामुळे ईश्वरीला विश्वासात घेऊन नवीन संसाराला सुरुवात कर. आता या तुमच्या नवीन नात्याला कुठल्याही प्रकारचं दुसरं सावट नकोय. आणि अर्णव तू जे काही केलंयस ना ते अगदी योग्य केलंस. आणि आज जर माझी ताई असली असती ना तर तिला तुझा खूप अभिमान वाटला असता. ईश्वरीला कायमचं त्या शैतानापासून वाचवलेस तू, त्यामुळे मला माहिती आता यापुढे जे काही होईल सगळं काही चांगलंच होणार आहे. तुझं तर ईश्वरीवरती प्रेम आहे आणि त्यात तू तिचा नवरा आहेस. अर्णव म्हणतो, मामा मी तिचा नवरा आहे, पण तिच्यासाठी तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विलन आहे मी. अविनाश म्हणतो, बदलेल रे, हे सुद्धा चित्र लवकरच बदलेल, मला पूर्ण खात्री आहे. पण अर्णव तू राजेश बद्दल तिला कसं सांगणार आहेस? अर्णव म्हणतो, मी सगळं सांगितलं, पण मी सांगत असताना ती बेशुद्ध झाली होती, त्यामुळे तिने काही ऐकलंच नाही. अविनाश म्हणतो, मग आत्ता सांग.
अर्णव म्हणतो, सांगणार मी सगळं काही सांगणार. ऑलरेडी खूप वेळ झालाय, खूप गोष्टी घडून गेल्यात. शांतपणे वेळ मिळाला की मी तिला सगळं काही सांगेल. तेवढ्यात तिथे अंजली ईश्वरीला घेऊन येते. अंजली ईश्वरीला म्हणते, ही बघ, ही आहे तुझी रूम. ईश्वरी ती सजवलेली रूम बघते. आकाशही तिथे येतो. आकाश विचारतो, दादा रूम कशी वाटली तुला? अविनाश म्हणतो, त्याला रूम आवडली आहे. चला आता आपण निघायचं का? तसाही आज दगदगीचा दिवस होता, आपण सगळे दमलोय ना आणि खूप उशीर पण झालाय. चला निघायला हवं आपल्याला. आकाश, अंजली, अविनाश तिथून निघून जातात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, आता या सगळ्या सजावटीचं काय करायचं? ते दोघं एकमेकांकडे पाठ करून उभे राहतात. तर इकडे अविनाश, अंजली आणि आकाश बाहेर आलेले असतात. अविनाश म्हणतो, आपण ना एक काम करू, आपण नॉर्मल वागू, म्हणजे घरातलं वातावरण सुद्धा नॉर्मल होऊन जाईल. आकाश म्हणतो, हो वाईट काही घडले असं वागायची काहीच गरज नाही. अविनाश अंजलीला म्हणतो, अंजली जावई बापू कुठे राहिले, फोन करून एकदा बघ बरं. अंजली राकेशला फोन लावते. राकेश नंबर बघतो आणि म्हणतो, आधीच डोक्याची मंडई झाली आणि त्यात या बावळट बाईचा फोन आलाय. ए बाई फोन नको करू असं म्हणून ती फोन कट करतो. इकडे अंजली अविनाशला म्हणते, माझा फोन का उचलत नाही येथे? अविनाश म्हणतो, अगं जाऊ दे, टेन्शन मध्ये असेल आणि काय ना दिवसभर दगदग झालीये तुझी पण, तू जा आणि आराम कर, तू काहीच काळजी करू नको, मी आहे ना, मी राकेशला फोन लावतो. आकाश अंजली निघून जातात. तर इकडे राकेश म्हणतो, तिकडे जाऊ तरी कसा मी, सगळंच उलट होऊन बसले. त्या अर्णवच्या एका मूमुळे सगळी बाजीच पलटली, हातातून सगळं काही निसटून चालले आणि मला काहीच करता येत नाहीये. पण नाही, मी असं होऊ देणार नाही अर्णव, मी काही तुला सोडणार नाही. ईश्वरी तू माझी झाली नाही ना, त्यामुळे मी अर्णव सोबत तुझा सुखाचा संसार होऊ देणार नाही. मी तुमच्या दोघांना लवकरच वेगळं करणार आहे आणि तेही कायमचं, असं म्हणून राकेश पुन्हा दारू प्यायला लागतो. तर इकडे अर्णव ईश्वरी रूम मध्ये असतात. अर्णव म्हणतो, मी हे सगळं करायला नव्हतं सांगितलेलं, ते सगळं काही आकाशने केलंय. मला माहिती हे सगळं काही तुझ्यासाठी नवीन आहे आणि ही आतापर्यंत माझी रूम होती आणि आता आपली रूम आहे. इकडचं सगळं काही तू वापरू शकतेस, हे सगळं काही तुझंच आहे. ईश्वरी काहीच बोलत नाही. अर्णव म्हणतो, ईश्वरी जे काही झालं आहे ते तुझ्या घरच्यांनी एक्सेप्ट केलं आहे आणि हे जे काही घडले ते अशा पद्धतीने घडेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मला माहिती तुला आत्ता माझ्याशी बोलावंसं वाटत नाहीये, तुला झोप आली असेल ना, मग तू झोप आता इथे. आणि ईश्वरी मला तुझ्याशी थोडं बोलायचंय, मी जे काही बोलेल ते शांतपणे ऐकून घे.
अर्णव ईश्वरीच्या हाताला हात लावतो. ईश्वरी मोठ्याने ओरडते. ईश्वरी म्हणते, हात लावू नका मला, माझ्याजवळ अजिबात यायचं नाही, लांब व्हायचं, लगेच लांब व्हायचं. अर्णव म्हणतो, हो ठीक आहे, पण आज जे काही घडलं ते सगळी सिच्युएशन तुझ्या डोळ्यासमोर आहे. तो राकेश कशासाठी तुला लॉजवरती घेऊन गेला होता? ते लॉज कशासाठी बदनाम आहे? ती पोलिसांची रेड, ते सगळं काही, सगळं काही तुझ्या डोळ्यासमोर घडलेलं आहे. आणि तुला वाचवण्यासाठी त्या सिच्युएशन मध्ये जे काही मला सुचलं ते मी केलं. मी फक्त आणि फक्त तुझा विचार केला, बाकी कुणाचाच विचार केला नाही. त्यामुळे जे काही केलंय ना त्यात मी चुकीचं काही केलंय असं मला वाटत नाही. ईश्वरी म्हणते, चूक नाही तर पाप केलंय तुम्ही. मला न विचारता तुम्ही तिथे आलात, मला न विचारता माझ्या गळ्यात मंगळसूत्र टाकलं, माझ्या जिंदगीचा मजाक बनवून टाकला एका दिवसात. आणि या सगळ्याला साधी चूक म्हणून स्वतःची सुटका करून घेताय का? नीट विचार करून फैसला घेतला म्हणताना, पण माझ्या मनाचा विचार केलात का? मीडिया समोर सरळ सांगून टाकलं ही माझी बायको आहे, पण मला किती मोठा धक्का बसला याचा विचार तरी केलाय का? तुम्ही फक्त स्वतःचा विचार केलात, स्वतःच्या इगोचा विचार केला. तुम्ही ग्रेट बनलात, सगळ्यांच्या नजरेत ग्रेट बनलात, पण माझ्या नजरेत नाही. अर्णव म्हणतो, इगोचा प्रश्न येतोच कुठे? माझ्या मनात भीती होती, तुला पोलीस घेऊन जातील, एका दिवसात तुझं लाईफ चेंज होईल. आणि काय ग, काय करायला हवं होतं मी? पोलिसांची रेड पडलेली असताना तुला तिथे एकटीला टाकून निघून जायला हवं होतं का? ईश्वरी म्हणते, म्हणून तुम्ही स्वतःची बायको आहे म्हणून जाहीर करून टाकलं का मला सगळ्यांसमोर, आणि तेही मला न विचारता? एका मुलीसाठी लग्न म्हणजे काय असतं ते माहिती तरी आहे का? मी तुमची बायको आहे हे जगासमोर सांगण्याचा हक्क तुम्हाला दिला तरी कोणी? आणि तुम्ही म्हणताय ना हे सगळं मला वाचवण्यासाठी केलं तुम्ही, नाहीतर माझी जिंदगी बदलून गेली असती. पण आता काय वेगळं होतंय? माझी जिंदगी खरोखर बदलून गेली, आणि तीही एका दिवसात. ज्या माणसाचं तोंड बघायची सुद्धा इच्छा नव्हती माझी, त्या माणसाची बायको समजतात लोक आता मला. तुम्हाला जरा सुद्धा माझी दया नाही आली का? माझा जरा सुद्धा विचार नाही आला का मनात? तुम्ही सगळं हे जे काही केलंय ना ती फक्त एक शुद्ध फसवणूक आहे, बाकी दुसरं काहीच नाहीये. आणि या फसवणुकीला अशी महान महान नावं देऊन महान बनायची कोशिश करताय का तुम्ही? आणि तुम्ही तिथे पोचलात तरी कसे? तुम्ही तिथे पोचलात याचा अर्थ तुम्ही माझ्या मागावरती होतात, म्हणजे तुम्ही हे सगळं प्लॅन करूनच केले.
माझं राकेशजींचे लग्न ठरल्यापासून तुम्ही हे सगळं काही डोक्यात धरून बसला होतात. तुम्हाला माझं त्यांच्याशी लग्नच होऊ द्यायचं नव्हतं ना, मुद्दाम केलं तुम्ही हे सगळं. अर्णव म्हणतो लॉज कोणी बुक केलं होतं, मी केलं होतं का? ईश्वरी म्हणते तुम्ही नाही केलं, राकेशजींनी केलं होतं, पण त्यांनी 2 रूम बुक केल्या होत्या, एक नव्हती केली, समजलं ना? आणि तुम्ही का आलात तिथे? राकेशजी आले असते ना मला वाचवायला, आणि आम्ही सांगितलं असतं आम्ही लग्न करतोय म्हणून, पण नाही, तुम्ही काहीतरी प्लॅन केला आणि राकेशजींना खोलीच्या बाहेर काढलं आणि स्वतः तिथे पोचलात. सांगा ना कुठे आहेत राकेशजी, कुठे गायब केलं त्यांना? अर्णव म्हणतो गायब नाही केलेलं तर तो पळून गेलाय, त्याचा हेतू चांगला नव्हता. आणि हे तुला माहिती का तो राकेश आहे ना? ईश्वरी त्याला थांबवते. ईश्वरी म्हणते तुमचं मी आता काहीच ऐकून घेणार नाहीये, राकेशजींच्या विरोधात एक शब्द सुद्धा मी आता ऐकून घेणार नाहीये. तुम्ही खोटारडे आहात, पापी आहात, फसवलंय मला तुम्ही, माझ्या घरच्यांना फसवलं, मला फसवलंय. अर्णव म्हणतो प्लीज प्लीज जरा शांत हो आणि मला एक सांग, तुझ्या बाबांनी तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढण्यापासून का थांबवलं? अगं थोडा तरी विचार कर त्यांचा. ईश्वरी म्हणते तुम्ही त्यांना जावई म्हणून मान्य आहे म्हणून त्यांनी मंगळसूत्र काढायला नकार दिला असा अर्थ होत नाही. ते साधे मध्यमवर्गीय माणूस आहेत, बदनामीला घाबरणारे आहेत ते, आणि म्हणूनच त्यांनी थांबवलं. तुम्ही काय हो सगळ्या मीडिया समोर सांगून मोकळे झालात, ही माझी बायको आहे. मग आता काय करणार होते ते? लोक काय म्हणतील म्हणून नाईलाजाने त्यांनी होकार दिला या लग्नाला, आणि मी त्यांना सांगू शकले नाही ज्या माणसाने तुमची ही अशी अवस्था केली आहे त्या माणसाशी लग्न करण्यापेक्षा जीव देणं पसंत केलं असतं मी. तुम्ही किती कपटी आहात ना हे रोज मला नव्याने कळतं. मला आत्ता कळतंय ना, प्रत्येक वेळेस मी तकलीफ मध्ये असताना तुम्ही त्याच वेळेस कसे काय तिथे पोहोचायचात, कारण तुम्ही स्वतः त्या अडचणी उभ्या करायचात आणि स्वतः तिथे वाचवायला पोहोचायचं. सगळे नाटक करायचं तुम्ही, खोटारडे आहात तुम्ही सगळे खोटारडे. अर्णव म्हणतो बास आता, ऐकून घेतोय म्हणून वाटतील ते बोलू नकोस. ईश्वरी म्हणते पण झालं ना सगळं तुमच्या मनासारखं, तुला वाचवण्यासाठी मी सगळं काही केलं, या वाक्यामुळे सगळं काही बदलून टाकलं ना कायमचं. मग आता तरी मला सांगा राकेशजी कुठे आहेत, त्यांचं काय केलं तुम्ही? एक लक्षात ठेवा, माझ्या नावापुढे तुमचं नाव जरी लागत असेल ना तरी पण मी तुम्हाला नवरा म्हणून कधीच स्वीकारणार नाहीये. तुम्ही माझे दुश्मन आहात आणि दुश्मनच असाल.
ईश्वरी रडत असते आणि अर्णव तिला पाणी देतो आणि तोही बाजूला जाऊन विचार करतो आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी रडतच सोफ्यावरती झोपून जाते. अर्णव तिच्या अंगावरती चादर टाकतो. अर्णव मनात म्हणतो, ईश्वरी आता या घरामध्ये नवीन आहे, मलाच त्यांना समजून घ्यावं लागेल. अर्णव वल्लरीकडे येतो आणि तो वल्लरीला म्हणतो, आता मलाच तिला समजून घ्यावं लागणार आहे आणि त्यात ती माझी बायको आहे, हे फॅक्ट नाकारून चालणार नाहीये. मामी, I hope तू तिला सांभाळून घेशील. वल्लरी फक्त मान डोलावते. अर्णव तिथून निघून जातो. वल्लरी मनात म्हणते, काही झालं तरी मी त्या ईश्वरीला या घरामध्ये टिकूच देणार नाहीये. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.